अय भाऊजी, काय इथं बसलाय खुर्चीत? नाही नाही, तुमच्या बायकोनं मिरच्या दिल्या नाही, तुम्ही सांगितलं का देऊ नको म्हणून?
तुला बोललोय का मी तुम्हाला?
मला नाही बोलला, मग काय झालं? ती मिरच्या बायकोनं दिली नाही तर मला तेवढं सांगायचं तुम्हाला.
तुम्ही तू मला बोलायचं काम नाही.
मी बी तुम्हाला बोलत नाही, ती बायकोला तुम्ही का बरं फुलवलंय मग?
हा, मी आलोय का चार दिवस तुझ्या तुझं तोंड तर बघायला आलोय का?
मी तर तुमचं थोबाड बघायला आले का मग?
मग कशाला आली इथं?
ते मिरच्या का बरं दिल्या?
मला मला तुझ्या तू दी नाही तिकडे काय, मला तुझ्या थोबाडाकडे बघायचं इच्छा नाही.
मिरच्या दिल्या नाही त्या प- मिर- त्या फ्रीज मधल्या. मला तर कुठं तुमचे थोबाड बघायला इच्छा आहे, पण ते मला मिरच्या द्यायला लावा. नाही, माझं इतकं वाईट नाही बरं का. तिला वाट- तिला वाटतंय मला सलाईन लावून आणली, मी ताजी झाली. एका दिवसात ता- ताजी तवान झाली तरी माझ्यापाशी मी मस्त आहे.
मग तू बी सला तू बी सलाईन लावून झालीस की नवऱ्याला घेऊन त्या दिवशी.
तुला दावीन म्हणून. हा, वय वय, सलाईन नाही लावलं मी.
हा,
हा, मी सलाईन लावून नाही.
बघ बघायला आलोय आम्ही तिथं.
हा, बघायला यायला काय? हा, बघायला यायचं काय? कुठे गेले ते फिरायला का हॉटेलात खायला गेले ती म्हणून यायचं बघायला. मग माग माग तेवढंच राहिलं होतं आता. ते मला तर मो ती करू नका, ते मला माझे मला हे करा, मिरच्या द्यायला लावा तिला.
तुझी तू आणायचं, तुझी तू खायचं, आम्हाला काय मागायचं नाही. विषय संपला.
मग राहावायला राहावं.
राहत मग वाहिलंच राहतो. तुला काय पाहिजे ते घे.
मग वाईलच राहायचं नाही.
तुला तुला काय पाहिजे ते घे, राहिलेलं मला घे.
हा, हो का? मला वाईट राहायचं सगळं माझ्या नावे करून द्या, वाईट राहावा.
सगळं काय ते तुझ्या बापाची इच्छा का सगळं तुला द्यायला?
माझ्या बापाच्या असून आणि नसून मला सगळं द्या मग राहावं वाईट राहायचं तुम्हाला.
हा,
वाईट राहा लई नेट आहे ना, वाईट राहायचं द्या सगळी नाही माझं.
सगळं आयुष्यात तुला भेटणार नाही कधी.
हा, मग कुठल्या उभ्या आयुष्यात तुम्हाला वाईट ठेवत नाही मी बी मग.
कोण तू वाईल राहणार?
हा हा, मग तेच म्हणते, मी वाईट नाही राहिले की तुम्ही बी राहतच नाही.
कोण तू? तू- तुला तुला अशी उपाशी मारली का तू आपापच वाईल राहते?
हा हा, उपाशी कशी मरेल मी? अ, हाणून मारून खाणारी बाई आहे मी. वरण बुक्या घातली तर खाली खाणारी बिचारी आहे मी.
तू तू तुझी तुला वायला राहा.
हा.
शेरड निमे घे, मसर निमे घे, तुझी तू वायला राहा.
नाही, मी निमा निमा करणार नाही.
हा,
निमा निमा कर. इतक्या दिवस तुम्ही जनावर राखले ते का?
काय जनावर राखली नाही म्हणजे म्हणजे तो खाल्लं नाहीस का?
राखले ते का? हा, नाही नाही, तुम्ही राखले ते का?
म्या म्या मी कमवून आणले, तो खाल्लं नाहीस का?
मग तुम्हाला आता होईल का? हा, कमवून आणलेलं खाल्ल्या मग आम्ही तर मसरत पण दूधही खात नाही जाऊ तुम्ही?
मग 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 म्हणून मग तू तुझं तुला तुझं बी नान्य मला करायचं नाही.
खात नाही जाऊ दूधही?
तुझी तुला नेम घे, शेळ्या नेमे घे, म्हशी नेमे नेमे घे.
नाही नाही, निमा निमा करायचं असलं तर वाईटच राहायचं नाही, वाईटच राहायचं नाही.
नाही नाही, निम निम मग वाटणी अशीच असती ना.
हा, नाही ना, वाटणं तशी असते रे काय?
नाही नाही, वाटणी अशीच असती.
वाटणं तशा नसते द्या, कुठंच वाटणं नसते द्या.
वाटणी निमी निमीच असती. मग मग कशी वाटणी असते?
नाही नाही, मग सगळं नाही, आता तुम्हाला ती भेटवस्तू आलेल सगळं तुमचंच आहे का?
मग आता हे आम्हाला दिले, मग ही माझ्या मेवण्याने दिलंय सोफा सेट.
नाही नाही, तुम्हाला कोण दिलं? हा, मग मेवणा म्हणला का तुम्ही एकट्याने झोपडा म्हणला मेवणा?
मग आपली मेवण्याने तुला दिली तर दिली काय?
हा, नाही नाही, मेवण्याने एकट्याने नाही, मेवणा मग तुमच्याकडे चालता काय?
हा हा, कुठं लागली सकाळी फिराय फिरायचं काय संबंध आहे?
आमच्या घरात फिरत नव्हता का मग? हा, लागला सांगाय तुम्हाला तर- नाही नाही, माझ्या संग बोलत मला म्हणला का इथं बसू नको म्हणून?
मग फिरायचा काय संबंध आहे?
आणि मग
मेवण्यानं आणले तुझ्या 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 नातेवाईकांची तुला काय आणलंय ते तुझं मिळवलं.
माझ्या नातेवाईकाने मला काय आणलं नाही म्हणून तुम्ही आगाऊपणा करता हे मला कळलंय की.
हा हा हा, मग आणायचं का?
नाही नाही, तुमचे नातेवाईक माझे बी नातेवाईक एवढं ध्यानात ठेवा.
हा मग मग तुझ्या नातेवाईकाला आणलेलं तुझी तुला अर्धी अर्धी तुझी तुझा आमच्या आम्हाला अर्धी एक अर्धी आमच्या आम्हाला झाली, विषय संपला.
हा, नाते दोन्ही कोण बी लागते ती. हा, पण नाही नाही, मग तुला तुम्हाला वायला वायला करायचंय ना, सगळ्यात वायला वायला करायचं, सगळी भेट वस्तू आलेल्या वायला वायला करायचं, चालतंय का?
भेट जी आमच्या नाव आले ती आम्ही देणार.
हा, नाही नाही, सगळं तुमच्या नावावर आलंय या, सगळं तुमच्या नावावर आलंय म्हणून उड्या मारताय.
मग मग लोक लोकांचं प्रेम आमच्यावर म्हणून आम्हाला दिले.
हा, प्रेम आहे तुमचं म्हणून काय करा, माझं मला नको हक्क, एकत्र तोवर सगळं आपलंच, दोघांचं मिळून.
हा
हा,
तुझी तुला या घरातले दोन खोल्या घे, आमच्या मला दोन राहू दे. तू काय आम्हाला काय त्रास देऊ नको, तुला हात जोडून विनंती करतो. तुला वाईट तुझी तुझी तू सुखानं राहा, तुझं तुझा नवरा घे, तुझी तुझी सुखानं परपंच कर.
मला हात जोडाय काय मी देव नाही. हा,
तुला कुठ तुला ना ना नाही अगं भावाला माझी गरजच नाही.
नाही नाही, नवऱ्याची का नाही नाही, भावाची किंमत संपली वाटतंय. नाही नाही, भावाची गरज संपली. नाही नाही, भावाची गरज संपली तुम्हाला, आता तुम्ही मोठं झाला.
तुमची तुम तुमच्या खेळ्या तुमच्या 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 खेळ्या माझ्या लक्षात आल्या नाही त्या.
नाही नाही, तुमच्या नावावर आला, आता तुम्ही मोठं झाला. हा, होय, कोण म्हणतंय तुम्हाला बाबड आहे?
मी बाबड्यापणात गेलो, भाव बाबडा आहे माझा. मी मी माझा भाव गरीब आहे म्हणून ह्या आशेवर गेलो, पण भाव माझा पुढचा निघाला आणि भाव सगळा भाव सगळा तुझ्या शिकीन चालत होता, पण ती माझ्या ती माझ्या डोक्यात आली नाही.
कोण म्हणतंय बाबड आहे तुम्हाला? हा हा, होय होय, नाही नाही, भावाला बी कळलं, भाव ते भाव असतो. नाही नाही, शिकीने चाललं नाही अजूनपर्यंत सकट नाही.
तुम्ही नवरा बायको तुम्ही नवरा बायको एकच आहे, तुम्ही नवरा बायको.
तुमच्या डोक्यात कशाला तुम्ही आला सांगू का? मला दवाखान्यात नेला म्हणून तुम्ही रागाला गेला, मला माहिती आहे ती.
ए दवाखान्याचा विषयच नाही.
हा, मला मारायची होती काय मग तुम्हाला दवाखान्यात?
हा तो दवाखान्याचा विषय नाही. तुला म्हणतो का दवाखान्यात दिले, दवाखान्याचा विषयच नाही.
हा, मग मग दुसरं कशाचं आहे? पूजाला बस दहा वेळा नाही भाऊ म्हणला पूजाला बस नंतर बसला नाही.
हा नाही ना ए तुम तुम्ही जे खेळ केला पै पाहुण्यात ते तुम्ही माझ्या मनात न उतरलाय.
हा, आय उतरला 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 उतरला, आम्हाला बी काय तुमची गरज नाही.
हा तुझे तू दोन खोल्या कुठले पाहिजे
हा, पण वाईली राहतच नाही मी, वाईला राहतच नाही मी.
नाही राहिलं ना.
हा,
शेवटी तू जर नाही राहणार आम्हाला इतका त्रास देतील का तेवढा तुला देव त्रास करील.
करू द्या, ए, मला देवानं अजूनपर्यंत त्रासच करत आलाय तो.
एक एक वेळ या सगळ्या घराला कुलप लावून जाणार मोठी लाट.
हा, जावा जावा, असंच तुम्ही बॅग घालत आलाय पकडत.
नाही स्टेट टाकणार सगळ्या एसटीवर.
हा, सगळे टाका.
हा तू माझा नाद करू नको.
आवा आम्हाला ते टाकलं तर तुम्हाला बॅग घराच्या बाहेर निघावं लागणार आहे.
मी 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 घरातनं बाहेर निघून जाणार.
हा, आम्ही बी निघाल, तुम्ही निघाल का आम्ही बी निघणार, आणि तुमच्या मागे जिथं तुम्ही जाल तिथं आम्ही तो येणार.
हा मी स्टेट टाकणार आहे घरात. तू बी राहू नको, आम्ही बी राहू नको. बाद झालं, तुमची माणुसकी आता आम्हाला कळाली, बाद झालं.
हा, नाही नाही, मला बी कळली तुमची माणुसकी कसली आहे ते. भावाला घर तर भाव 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 माझा लय कामाचा आहे, लय माझ्या कामाचा आहे.
एक मी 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 तुझ्या जवळ अजिबात येत नाही बोलायला. तू माझ्या जवळ यायचं नाही.
मी बी तुमच्या जवळ नाही, त्या बायकोला मिरची आहे.
हा तू माझ्या जवळ यायचं नाही.
मी हो का एकत्र आहे त्यावर मी कुठली सकट वस्तू एकाला येऊन देणार नाही.
आम्ही तुझी एकत्र नाही. तुला तुला वाहिलं राहायला पूर्ण सक्त दिली आम्ही.
नाही, मी व्हायला राहतच नाही, राहतच नाही व्हायला आता.
हा हा राहत नाही. मग आम्ही मग आम्ही आणलेला आम्हाला वाहिलं राहायचं, आम्ही आणलेलं खायचं नाही. विषय संपला.
नाही नाही, म- मी व्हायला राहूनच देत नाही, मी राहून देतच नाही.
हा आ- को- कोण तू आमच्या मनात, तू आमच्या मनात मालकी आहे का?
आ- आवाज तुम्ही केलं काय केलं तर मी येऊन खाणार त्यातलं, मी व्हायलाच राहत नाही.
तू आमच्या मनात मालकी आहे का? हा कशी खाते बघतो की मग.
हा, मला बघायचं कसं व्हायला राहताय तुम्ही.
हा बरोबर.
हा, बघा की मग.
तुला बोलायचं माझं रागात आठवायचं काय काम नाही.
हा, माझं बी तुम्हाला रागात आठवायचं काय गरज नाही. ते मा- मी व्हायला राहत नाही, तुम्ही कसं व्हायला राहताल? मी व्हायला राहत तर तुम्ही राहताल, एवढं ध्यानात ठेवा. किती बी तुम्ही आगावपणात बोलला आणि बायकोला शिकून बोलला तरी मला काय गरज नाही. हा, तुम्हाला तसं बायकोनं हे केलं, बायकोनं ते केलं, बायकोनं किती काम केलंय मी बघितलं. या कशाला शिकवताय मला?
तुमच्या डोळ्यात आम्ही पूजाला बसलेलं खपलो, त्यामुळे तुम्हाला नको वाटतंय एकत्र राहायला. एवढे दिवस भाऊ भाऊ करत होता, काम करून घेपर्यंत वी. हा आता झालं घर तयार वी तुमचं, म्हणून आता व्हायला राहायचं वी. इतके दिवस व्हायला राहा म्हणजे तेव्हा नाही राहिलं तुम्ही व्हायला. हा आता घुम्याने मोबाईल बघत राहतच नाही मी, भेटते काय मी.
अगं जा गे.
लावा दरवाजा, तेवढंच येतंय, मी दरवाजा लावून घेतला.
तू जा दे. कालवा करायला.
का कराय नाही नाही, आता घर लावून बसा. आता लागायला नाही पोटाला अन्न पाणी. मी बी लावते बाहेर, बसा तसंच आज बसा, मी बी बाहेर दरवाजा लावते, मला तर काय गरज आहे. कडी लावून बसते, बसा बोंबलं तसंच बसते इथं दरवाजापाशी. तुमच्यात कधी हे मलाही बघायचं, मी व्हायला राहते व्हायला राहा, त्यांनाच व्हायला राहायचं आहे. मी व्हायला राहत नाही. का बरं व्हायला राहायचं? एवढे दिवस व्हायला राहा म्हणलं तेव्हा राहील नाही ती, आणि आता व्हायला राहायचं आहे आता, कारण त्यांचं जमीन पाय वर गेलं ना, आता सगळं झालं, मनाजोगं झालं, म्हणून आता ती म्हणायला लागली आता व्हायला राहायचं आहे. पण आता तशी व्हायला राहून देते बी मी, मी जिवंत इथं तर व्हायला राहून देत नाही. कोण यायचंय ते राजा येऊ दे, मग कोण यायचंय ते येऊ दे, मलाही माहिती आहे कोण आलं तरी मी कुणालाच भेट नाही आणि भेटणार बी नाही. काय केलंय आपल्यासाठी जे आपण भेटायचंय कुणाला? हा सोनं घ्या म्हणून तेव्हा घेतलं नाही, आ घरं बांधली आणि भा भावाला बी फुलवून मलाही करायला लावलं. आ आणि आता सोनं घ्यायचं टायमिंगला आता नाही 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 आता वाहिलंच राहा, आता झालं वाहिलं राहिलं की सगळं संपलं. मग ही कशी करते त्यांना वाटतं ही भाकर खाय नाही ती. आम्ही आ एक खायचं तर अर्धे खाऊन जगू, तुम्ही एक खाताला आम्ही अर्धे तर खाऊन जगू की पोटाला, का आम्ही उपाशी मरू? कुत्रं तर पोट बघतंय कुत्रं ना, आम्ही तर माणूस आहे, आम्ही कुठं नाही तिथं जाऊन काम करून खाईल की, पण वाहिलं राहायचं नाही. आधी राहा म्हणजे तेव्हा नाही राहिले ना, आता राहते काय वाहिलं मी. हम्म आता प कुणाच्याच मनाजोगं होऊन देणार नाही मी, मरेपर्यंत तर वाहिलं राहत नाही. बघ कोण वाहिलं राहाय येतं इथं, मलाही बघायचं आहे. आणि कशी मिरच्या देत नाही, आता नाही मिरच्या दिली तर परत घेऊन येईल तो. काय चोवीस तास त्या फ्रीजमध्येच बसली रे का, कडेलाच बसली. आता नाही घेतलं थोड्या वेळाने घेईल का राहते काय मिरच्या घ्यायची मी, काय एका जागेला बसून आहे ते घेणार की मी मिरच्या. त्यांना वाटतं ही काय करते, त्यांना वायलं राहायचं आहे, आता सगळं झालंय मनाजोगं, म्हणून आता वायलं राहाय म्हणते ती. आता आपण नाही वायलं राहत, मी नसती वायलं राहत.